नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला मी चरित्र अभिनेता बोमन इराणींचा प्रेरणादायी प्रवास याविषयी काही गोष्टी सांगणार आहे. बोमन इराणी तुम्हाला आवडतो का असा प्रश्न जर उपस्थित केला तर अनेकांना बोमन इराणींची मुन्नाभाईमधली भूमिका असेल, त्यात ते डॉक्टर आस्थाना, थ्री इडियट्समधले इंजिनिअरिंग कॉलेजचे प्रिन्सिपल असतील, वीरू सहस्त्रबुद्धे उर्फ व्हायरस आणि अशाच अनेक विविध रंगी भूमिकामुळे बोमन आज एक लोकप्रिय अभिनेता आहे. पण बोमनचा एक विनोदी अभिनेता बनण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास खूप खडतर झालेला आहे. बोमनचा जन्म मुळात मुंबईतल्या एका पारशी घरात झालेला होता. बोमन जन्मण्याच्या 6 महिन्याआधीच त्याचे वडील वारले. बोमनला 3 बहिणी होत्या, 2 मावशा होत्या, एक आत्या होती. सतत सर्व स्त्रियांच्या सहवासात राहिल्यामुळे लहानग्या बोमनचाही स्वभाव काळजी करणारा आणि भित्रा झाला होता. त्याला डिस्लेस्किया नावाचा रोग होता. शाळेत अभ्यासात बोमन अतिशय मंद होता. बोलताना तो तोतरे बोलायचा आणि त्यामुळं त्याचे मित्र त्याची मस्करी उडवायचे. न्यूनगंडामुळे बोमन इराणी स्वतःला अपयशी मानू लागला होता. त्याने स्वतःसाठी कसलीही मोठी स्वप्न पाहिली नव्हती. त्याचे मित्र डॉक्टर, इंजिनियर, CA झाले. मात्र बोमन कधीच काही मोठं मिळवण्यासाठी स्वतःला पात्र समजायचाच नाही. बोमनची आई कुटुंबाची उपजीविका चालवण्यासाठी फरसाना, फाफडा वगैरे तयार करून पदार्थ विकायची. बोमनचे ग्रँट रोडवर फरसाना विक्री करायचं 8 बाय 8 फुटाचं एक छोटंसं टपरी वजा दुकान होतं. वयाच्या 32-33 वर्षापर्यंत बोमन इराणी त्या दुकानातून जेमतेम उत्पन्न कमवायचा. त्याचं दुकान त्या भागात होतं. तो ग्रँट रोडचा भाग हा मुंबईचा एक रेड लाईट एरिया आहे. सगळी रफ पब्लिक दुकानात यायची आणि या सगळ्या परिस्थितीची बोमनला चीड यायची. बोमनने साईड बिझनेस म्हणून फोटोग्राफी सुरू केली. 1990-92चा तो काळ असेल. बोमन क्रिकेट, फुटबॉल खेळणाऱ्या मुलांचे छान छान फोटो काढायचा. 20-20 रुपयांना ते फोटो त्या मुलांच्या आईवडिलांना विकायचा. मग अशा प्रकारे काही रुपये तो जमवू लागला. लग्नानंतर 7 वर्षांनी आपल्या बायको आणि मुलांना घेऊन तो उटी फिरायला गेला. जमलेली बचत फार मोठी नव्हती म्हणून एक बजेटमधलं हॉटेल त्यानं बुक केलं होतं.
पण हे हॉटेल अतिशय निकृष्ट दर्जाचं निघालं. एखाद्या भूतबंगल्याप्रमाणे असलेल्या त्या हॉटेलात अत्यंत भीतीदायक वातावरण होतं. हॉटेलच्या खोलीत फक्त एकच झिरोचा बल्ब होता. बोमन म्हणतो, तो झिरो लाईट पाहून मला स्वतःचीच माझ्या गरिबीची जबरदस्त चीड आली. आयुष्यात पुन्हा कधी अशी झिरो लाईट मोमेंट येऊ नये म्हणून मी संपूर्ण जीवनभर मी झोकून देऊन मेहनत करेन असा मी चंग बांधला. पुढे या झिरो लाईटने बोमनचं आयुष्यच बदलवून टाकलं. बोमन इराणीला मुंबईत होणाऱ्या बॉक्सिंग ऑलिम्पिकबद्दल माहिती मिळाली. तो ऑलिम्पिकच्या ऑफिसमध्ये गेला. त्याने बॉक्सिंगचे फोटो काढण्यासाठी परवानगी मागितली, पण तिथल्या डायरेक्टरने ते धुडकावून लावली ती परवानगी. बोमनने अनेक अर्ज विनंत्या केल्या, अर्जव केली. मी फुकटात काम करीन असं सांगितलं. तेव्हा तो खडूस डायरेक्टर थोडासा नरमला. सध्या राज्यस्तरीय बॉक्सिंग स्पर्धा चालू होत्या, त्याचे फोटो काढून आण, तुझ्यातली गुणवत्ता बघून तुला काम देऊ असं त्यांनी सांगितलं. बोमन कंबर कसून कामाला लागला. पुढचे 6 महिने बोमनने प्रचंड मेहनत घेतली. कसंही करून त्याला हे कॉन्ट्रॅक्ट मिळवायचंच होतं आणि या एकाच विचारानं त्यानं संपूर्णपणे झपाटल्यासारखं काम सुरू केलं होतं. उठता बसता खाता पिता त्याला फक्त आणि फक्त बॉक्सिंगचे फोटोज दिसायचे. माझं काम अजून कसं उत्कृष्ट होईल याचा विचार त्याच्या डोक्यात असायचा. तो कॅमेरा गळ्यात घेऊन 8-8, 10-10 तास बॉक्सिंगच्या मॅचेसच्या ठिकाणी तळ ठोकून बसायचा आणि त्या दरम्यान त्याने अप्रतिम फोटोग्राफ्स शूट केले. सगळे फोटोग्राफर फक्त व्यवसाय आणि कामाचा भाग म्हणून फोटो काढायचे. बोमन मात्र पॅशनेट होता. शेवटी जागतिक बॉक्सिंग ऑलिम्पिकचा ऑफिशियल फोटोग्राफर म्हणून बोमनचीच निवड झाली. अमेरिकेतल्या मॅनेजरने बोमनने अपॉइंटमेंट घेतली. त्याने बोमनला 3 फोटो काढायची ऑर्डर दिली. एक अमेरिकन बॉक्सर समोरच्या मुष्टियोद्ध्याला एक जोरदार पंच मारेल तेव्हाचा दुसरा समोरचा बॉक्सर जमिनीवर पडलेला असताना, अमेरिकन बॉक्सर उन्मादाने उड्या मारताना, तिसरा सामना जिंकल्यावर अमेरिकन बॉक्सरचा हात उंचावताना, या प्रत्येक फोटोबद्दल बोमनला $300 मिळणार होते. बोमन जोमाने कामाला लागला. इथपर्यंत पोचण्यासाठी मागचे 6-8 महिने त्याने प्रचंड मेहनत केली होती. आता यश अगदी दृष्टीपथात आलं होतं. त्याने रिंगच्या बाजूचा एक योग्य कोपरा निवडला. सामना सुरू झाला, पण बोमनचं नशीब त्याच्यावर जणू रुसलं होतं. बोमनचे ग्रह काही ठीकच नव्हते. पण काय माहीत, पण त्या दिवशी अमेरिकन बॉक्सर सपाटून मार खात होता. तीनपैकी एकाही फोटोची शक्यता दिसत नव्हती. बोमनचं स्वप्न जमीन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं. त्याची मेहनत पाण्यात चालली होती. हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाताना तो आता दुःखी झाला होता. अगदी तसंच दुःख त्याच्या मनाला सुद्धा साठून गेलं होतं. त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं, ऊर भरून आला. एक एक ठोसा अमेरिकन बॉक्सर खात होता, पण त्याच्यापेक्षा कितीतरी मोठे दुःख बोमनला झालं होतं. बोमननं स्वतःला समजावलं, मी आणखी मेहनत करेन, एके दिवशी नियतीला माझी नक्की दया येईल, असं तो म्हणाला. आणि त्याची ती आर्त प्रार्थना ब्रह्मांडापर्यंत जाऊन पोचली असावी. चमत्कार घडावा तसे काही रिंगमध्ये घडलं. 45 मिनिटे मार खाणारा अमेरिकन बॉक्सर त्वेषाने उठला. त्याने समोरच्या बलाढ्य मुष्टियोद्ध्याला एक जोरदार तडाखेबाज पंच मारला. बोमनने तो क्षण अचूक टिपला. समोरचा बॉक्सर खाली पडला. बोमनने दुसरा क्लिक केला आणि अमेरिकन बॉक्सर विजेता झाला. बोमनने तिसरा क्लिक केला. त्या बॉक्सरला झाला नसेल तितका आनंद बोमनला झाला होता. त्याने तात्काळ धावत पळत स्कूटरवरून आधी फोटो डेव्हलपिंगची लॅब गाठली. मग टेलिफोन ऑफिसला पोहोचला आणि तिथून त्याने अमेरिकेला फोटो स्कॅन करून पाठवले. पण रात्रीचे 2 वाजले तरी फोटो अमेरिकेला पोहोचले नाहीत असा फोन आला. दुसऱ्या दिवशी बोमन पुन्हा टेलिफोन ऑफिसला पोहोचला. ती मशीन मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी पॅक करून नेण्यात येणार आहे असं त्याला सांगण्यात आलं. बोमन खवळला. त्याने तिथे प्रचंड आरडाओरड केला. सरकारी यंत्रणेच्या अशा भोंगळ कारभारामुळं भारताचं नाक कापलं जात आहे असं त्यांनी ऑफिसला ठासून सांगितलं. त्याच्या या हृदयापासून केलेल्या युक्तिवादाचा परिणाम झाला आणि पॅक केलेलं मशीन उघडण्यात आलं. फोटो अमेरिकेला पाठवले गेले. बोमनला $900 रॉयल्टी मिळाली. त्याला लगेच पुढची टुर्नामेंट कव्हर करण्यासाठी चेन्नईला पाठवण्यात आलं. बोमन स्वखुशीने गेला. त्याने आपल्या लाघवी, विनोदी, निरागस स्वभावाने जिथे जाईल तिथे मित्र जोडले, लोकांना जिंकून घेतलं आणि त्याचा फोटो स्टुडिओ मुंबईत एक टॉपचा फोटो स्टुडिओ म्हणून ओळखला जातो. एके दिवशी फोटो सेशन करण्यासाठी बोमनच्या स्टुडिओत सुप्रसिद्ध कोरिओग्राफर शामक दावर आले होते. शामकने बोमनला नाटकात काम करशील का असं विचारलं. त्याची भेट प्रसिद्ध नाटककार अलकाजी पदमसी यांच्यासोबत करून दिली. बोमन शांशंक होता. अलकांजींनी तर बोमनला पाहिल्याबरोबर नाकारला, पण शामक दावर आपल्या मागणीवर अडून बसले होते. बोमनला घ्या नाहीतर मी नाटक सोडून देईन अशी धमकीच त्याने दिली होती. बोमनला आपल्या पहिल्या नाटकात एका वेश्येच्या दलालाचा एक छोटा रोल मिळाला.
बोमनने त्याचंही सोनं केलं आणि पुढची 5-7 वर्ष बोमनने नाटकाचं मैदान गाजवलं. अनेक उत्तम उत्तम भूमिका त्याने नाटकातून केल्या. एकदा त्याचे नाटक विधू विनोद चोप्राने पाहिलं. त्याला चित्रपटात काम करण्याविषयी विचारलं. बोमन त्यासाठी तयार नव्हता. राजू हिरानी हा चोप्रांचा असिस्टंट बोमनच्या स्टुडिओत आला. 15 मिनिटासाठी ठरलेली ही भेट पुढची 8 तास कशी चालली हे दोघांनाही कळलं. बोमनने स्वतःला राजूच्या हातात स्वाधीन केलं आणि मुन्नाभाईमधले मामू नावाचं पात्र अवतरलं. यामुळं बोमन 45 वर्षाचा होता. त्यासाठी बोमनला त्या वर्षीचं बेस्ट कॉमेडी फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं होतं. पुढे काही वर्षांनी 3 इडियट्समध्ये बोमनने तोंडातल्या तोंडात बोलणाऱ्या व्हायरस उर्फ सहस्त्रबुद्धेंची भूमिका केली आणि मग त्यासाठी त्याने आपली लहानपणी तोतरे बोलण्याची खास लकब वापरली होती. मित्रांनो, एक मंदबुद्धी तोतरा बोलणारा 10-1 वर्ष वेटरची कामं करून वयाच्या 33व्या वर्षी फरसाणाची टपरी चालवणारा एक माणूस वयाच्या 45व्या वर्षी चित्रपटात डेब्यू करतो आणि 60व्या वर्षापर्यंत 80हून अधिक चित्रपट करतो. सगळंच थक्क करणारं आहे. बोमन स्वतः म्हणतो की उटीच्या हॉटेलात आलेल्या झिरो लाईट मोमेंटमुळे माझ्या हृदयात आग लागली आणि त्यामुळे मी इथवर पोचू शकलो. जेव्हा केव्हा आयुष्यात, व्यवसायात, कुटुंबात कसली संकटं येतील तेव्हा बोमन इराणीला आठवा, त्याच्या आयुष्यात आलेल्या संकटांना आठवा. कितीतरी पट जास्त ऊर्जा मिळेल. कितीही संकटं जरी आली तरी कधीच घाबरू नका. त्याला धैर्यानं तोंड कसं द्यावं याचा विचार करून पुढे चला.